उपकार तुझे सुखदायक सुख करता, आधार तुझा, तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.
अरे काल कडलेला आज कोण सोन गेली?
ए थांब मित्रा, ते मी सवनी केलेलं आहे. दोन दिवस झाला तुला बघायला लागलोय, तू येतोय डायरी वाच. ही डायरी वाचू नकोस, कारण ही डायरी मी दोन वर्षापूर्वी वाचून बसलोय.
का रे?
शहाणा असला तर या भानगडीत पडू नकोस.
बरोबर. नाही, डायरी तर वाचायची यार. आम्ही ट्रिपल एस, शुग्या, सिद्ध्या आणि शेवग्या.
सोनल, ए सोनू,
काय हो?
अगं इकडे ये. तिथं काय करतेस?
हो हो आले.
अग काय करतेस एकटीच खाली?
अहो काही नाही, सहजच फिरत होते.
जा घरात जरा काहीतरी कामाचं बघ.
हो मामा.
अगं सोनू, कुठं होतीस मगापासून?
अगं इथेच होते बागेमध्ये.
अगं मामा किती उशीर झाला तुझी वाट बघतोय.
अगं हो, आत्ताच मामांकडून आले मी.
असं म्हणतेस? बर असं कर, जा मला थोडंसं पाणी घेऊन ये.
हो आणते थांब.
काय शुभ्या, मला काय कळनाच झाले. किती तुला कामानं काय घेरले का काय?
काय करायचं, अण्णाचं काम लावते म्हणलं काम करायला लागते रे रानात थोडंफार करायचं.
काय तू तू तर पाक गावाला विसरलायस, आमच्यात यायचं पूर्णपणे बंद झालायस.
<laughs> नाही येते की आता गावात गावात आज संध्याकाळी जाईल की बसायला गावात चौकीत.
कधी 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 येतोयस? अरे रोज पारावर बसतोय आपण, पण तू काय आता यायच झालाय का? सारखं काम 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 लावलेस.
नाही काल आलो तुम्ही खरं, काय नव्हतं तुम्ही काल काल संध्याकाळी
कधी आलतास? अरे मी शोयब्या रोज बसतोय आणि तू कधी येतोयस?
नव्हता रे तुम्ही तिथं.
अरे होतो भावा.
बरं ती हृदय शोभे कुठं आहे?
अरे शोयब्या आत्ताच माझ्याबरोबर फोनवर बोलत आलत.
कुठे गेलं मग?
अरे आलता आत्ता, कुठे गेली कोणास?
होय या होय आले होय आले इकडे रे.
शैब्या शैब्या, मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, हे आल्यापासनं हे असंच का दिसायला लागले, नाराज नाराज वाटायला की नाही तुला?
नाराज असणार.
ए नाही तसं काय नाही रे, नाना जर काम लावलेलं राहणार.
अण्णाजी कामाचं नाही, ह्याला काहीतरी वेगळं टेन्शन आहे भावा.
टेन्शन नाही, टेन्शन
मी सांगतो तुला, मी सांगू का?
हा काय आहे काय आहे?
परवा बागापासून जाताना बघितलं घरापासून.
आपण तिघजण चाललेलो सरपंचाच्या घराखालनं.
नाही. कधी?
हा तिची भाची, एक मिनिट,
अरे तो विषय काय नाही, तो विषय ऐक की काय झालं मग विषय मध्ये अण्णा जरा बोलवले.
विषय बदलायला लागले, विषय बदलायला लागले
विषय बदलत नाही रे, ऐक की.
ऐक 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 ऐक
शैब्या.
अरे
एक एक मिनिट. तिची भाचीवर उभा राहिलेली मी बघितले, पण मी बघितलं नाही गत केलं, पण
हा
कोण
तुझं तिचं काहीतरी चाललेलं खुनाखुनी ही आम्ही बघितले.
नाही अरे काय विषय नाही.
आम्ही बघितले आम्ही बघितले. मग अरे तू आमच्यापासून का गंडवायला लागलाय?
अण्णा आला.
नाही नाही, अण्णा येत नाही आता, अण्णा यायचा टाइम नाही, आम्हाला सांगू नको तू, अण्णा येत नाही.
अण्णा येत नाही, अण्णा येत नाही, अण्णा येत नाही, अण्णा येत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असेल ते आमच्यापासून लपवायला लागलाय, दोस्तांपासून, ट्रिपल एस पासून तू लपवायला लागलायस.
काय असेल तर म्हणजे सांगून टाक. लागला दोस्तांपासून लपवायला लागला
काय नाही रे, जरा ते
हा जरा जरा जरा
आहे का
आवडते रे जरा.
आवडते.
जरा. ओके ओके, जमतंय जमतंय, मग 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 जमतंय, पाहिजे होतं पण आम्ही तुला सांगितलं का नाही, तुझ्याकडनं काढून घ्यायचं होतं आम्हाला, हे लक्षात आलं का?
हे आम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ही आम्हाला पहिल्यापासून माहित होतं फक्त. हा पण पण ह्यानं तरी कुठे सांगितलं शबानाबद्दल आपल्याला?
शबाना शबाना बद्दल एकदा सांगितलं नाही आपल्याला.
तसं काही नाही बाबा, अजून अजून मी तिला विचारलं नाही, आपल्या मनात आहे, आपल्या डोक्यात आहे, मनात आहे, पण विचारलं नाही, कारण आमच्या घरचं आणि तिच्या घरचं जरा
तू का बस, तू पण लय हुशार आहेस
का का स्वप्नील बाबाला
मॅटर वेगळा आहे रे.
स्वप्नील बाबा.
बघून फाटत्या काय?
ए नाही नाही, तसं काय नाही रे बाबा, तसं काय स्वप्नील
स्वप्नील बाबाची
बरं ती राहू दे.
बाबा काय नाही.
ताकद आहे, स्वप्नील बाबाची ताकद आहे, भ्या
शंभर टक्के शंभर टक्के.
अरे स्वप्नील बाबा ताकद असली तर मला तर काय फरक पडत नाही.
वाटतंय का बरं का?
स्वप्नील बाबा नाही, पण त्याचा मोठा जर भाव आला तर, हा सौरभ भाऊ आली तर
सौरभ भाऊ सौरभ भाऊ सौरभ भाऊ
सौरभ भाऊ सौरभ सौरभ भाऊ बी तसंच आहे जसं स्वप्नील भाऊ आहे.
मग त्याचा एक विषय होऊन जाईल.
स्वप्नील भाऊची बी तेवढी ताकद आहे, तेवढी बी सौरभ ताकद.
नाही, सौरभ भाऊ तेवढं एवढं सौरभ भाऊ एवढं हे ना तेवढं स्वप्नील भाऊ जरा डोक्याने ती राहू दे, आता अन्यायाचा टाइम झाले.
सायको सायको. अण्णा कुठं, अण्णा कुठे सारखं?
अरे मी जातो जेवण, आपण भेटूया कशी.
अरे काम ह्याला काम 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 काय, ह्याला आपल्यात बसायला वेळच नाही बघ.
आमच्या घरात पण लई ओरडतात, पण मी तुम्हाला वेळ देतोय.
हा सगळे सगळ्यांच्याच घरात वळायचे.
आम्ही काल रात्री बघ पारावर बसलेलो, तुला फोन केला किती ट्राय, तू फोन पण रिसिव्ह करत नाही, व्हॉट्सअपला मेसेज केला तर तू रिप्लाय पण देत नाही.
अरे ती जरा छाटणी चालू होती तिथे, बागत तीच करत होती.
अरे हा सगळी ह्याला ह्याला फक्त काम आहे, दोस्त दोस्तांना भेटायला टाइम नाही.
अरे अरे मग आज एक काम ऐक ऐक
ह्यो तर गावाला पूर्णपणे विसरलाय. विसरलास का नाही तू गावाला? विसरलास का नाही?
गावाला विसरलाय, पोरासनी
नाही येते कधी कधी, नाही कधी कधी.
कधी कधी? अरे
मित्रासनी, खास
मळ्यात
सगळ्या
मित्रासनी विसरलाय तू.
मळ्यात घर घेतल्यापासून तिथेच असते रे.
सगळ्या सगळ्यांना विसरू दे, आपल्याला बी ह्यो विसरला. विसरला की नाही?
नाही नाही तसं काय नाही, ऐका जातो ऐक की
आणि ह्यो कधी बसणं माहिती आहे का? जेव्हापासनं सरपंचाच्या भाषेला लागलाय तेव्हापासून
तिथनं जाऊन आलोय आपण, एकान मारल्या शंभर टक्के शंभर
त्या विषय
ह्यो विसरलाय.
टक्के.
नाही रे. बरं ऐका, मी आता जेवतो, तुम्ही पण जेवून या.
हा हा जुन्या प जरवी बसती तिथं चालतंय.
जुन्या अड्डा आपण बसू आपलं पहिल्या अड्डा डोंगराच्या हा तिथं बसे की
चालते,
एक एक तासानं
जेवून माझं जरा काम आहे ते पण आवडतो.
एक काम कर,
करेक्ट, एक तासानं बसायचं.
हा बरोबर एक तासानं.
पण आधी का सांगतो मला काम नाही, पण मला नुसतं फोन करा, मी घरात सांगतो बाहेर जाणार आहे म्हणून.
ए तुला काय काम आहे का एक तासानं? हा करेक्ट एक तासानं.
आमच्या घरात लावून देत नाही ते,
हा मी पण जेवलो नाही अजून, मी बी जेवलो ना, आमच्या बी घरातले वरडते.
हा चालते चालते, जेवून येऊया.
घरात ओरडते.
चल जाऊया, चल. हे जातो.
जाऊ का सिद्ध्या,
ए, काम आवर तुझं,
होय आवडतो.
आवरून घ्या.
लवकर आवर. चल जाऊ का?
होय
लवकर आवर आणि फोन कर. जाऊ.
होय.
काय रे?
काय नाही.
बस दोन मिनिटं. कुठे एवढ्या गडबडीने निघाला होतास?
चाललेलो जरा गावात.
बर, काय नियोजन काय आज?
नियोजन काल गावात गेलतो.
बर,
चर्चा चाललेली लोकांची.
काय म्हणून?
जरा स्वच्छतेकडे लक्ष द्यायला लागतंय. परत ना नोकरी नोकऱ्या लागणार पोरांना.
बर. बर.
जरा धंदा कुठला तर धंदा पाण्याचं व्यवस्थित बघा, काहीतरी सेट करून द्या सगळ्यांना असं.
म्हणजे आमचं लक्ष नाही असंच आहे का? गावावर लक्ष नाही आमचं?
लोक तर बोलत होती काल. मी बोललो त्यांना भाऊंच्या कानावरती घालतो म्हणून.
हं, हं, हं. बघूया काहीतरी आपण नियोजन करून गावाचं चांगलं भल्यासाठीच आपण करायचं आहे. बघूया काय करता येईल.
दगड कोणा रे दगड मारायला आलंय? आब्या जोड केला का?
ए,
जोड के जोड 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 जोड. अरे जोड जोड, तुला तुझ्या बायकोची शपथ आहे, जोड बायको.
काय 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 तुझ्या आईचं काय काय बायको शपथ, बायको
अरे मार मार वर कशाला उचलायला पडेल की बाबा.
बायको शपथ काय खायला लागली
तू बसला का? मला कशाला मारले, कशाला आले तुझा?
तुम्हाला सोडून आला तिकडे तुम्ही काय लागा मी वाट बघत बसलो तिथे येड्या गेला आपलं तुम्ही बा काय लागा दिवस चांगला जात नाही हे नाही सांगून गेलाय आम्हाला आम्हाला सांगून गेला लगेच येतो म्हणून आणि असलं करायला.
अरे काय बसला का? आता माझा दिवस चांगला जात नाही बाबा. मला आता जा दिवस चांगला जात नाही आता. जा, तुझं तोंड बघितलंय मर्दा लागा. तुझा बस असं कुठं असतंय लागा मर्दा? नाही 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 जा तुला का जा, तुला माणसात नाही लायकीच नाही लागा तुला का मर्दा.
कुठे गेली बाकीची? बाकीची कुठे गेली?
तुला चालते आमच्या आबरू घालवती.
बाकीची कुठे गेली?
बाकीची गेली मसनात सगळी.
मटणात गेली परत घालून जेवाय बसतोच घालून त्यांचं घालून.
मग आता काय, आता काय करायचं?
हा हा
आता नाही बघ, मला काय सांगू नको बाबा, मला नाही सांगायचं, दगड लागलाय मला.
ए बाबा ते ते लवकर.
आबाला नाव सांगणार नाही तुझं, मला दगड लागलाय.
अरे
आबाला नाव सांगणार नाही तुझं, दगड लागलाय मला.
बरं इकडे बघू. ए अरे इकडे ये. अरे आम्हाला सांगू. ए अरे ए अरे त्याला लागा सांगायला लागली मग जर नाही इकडे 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 ती येणं झाले जर त्याला बोलू इकडे.
अय अरे काय झालं, ती गौऱ्या का रडत गेले?
अरे लागा त्याला जरा दिवस वरती लगेच रडत गेले का असं करते मेंगळे.
तुला तुला बी काय कामधंदा आहेत का नाही? कशाला उगाच पोरांच्या खोड्या काढायच्या?
अरे अरे पण त्याला नुसतं काय केलं माहिती का, इथनं इकडं आलो जरा दिवस काय म्हटलं मजा करायची आणि मला सोडून आले लागा ती कुठं माहिती का तुला?
कुठं सोडून आले तुला? लागा काय कामधंदा नाही दिला का ती, ह्यामुळे पोरांचं आणि तुझं पटन नाही.
काय गे बस, तुला काय कळत नाही यात.
गाव कुठं चाललंय, तू काय करायला लागलायस, काय शोभतोय तुला?
काय सरळ बोले, सरळ बोल, कुणाला बोलतोयस? पहिलवाना गावचा एका बुक्कीत बरकडे पिपाणे वाजवे.
बरकड्या टिपाना वाजवाय चालला तुला का? तुला सांगणं चुकीचं आहे.
अरे सांगू नका मग, कुणाला बोलतोय, जरा विचार करून बोलायचं आहे की.
हा आपला बा जसा त्या डब्ल्यू डब्ल्यू चॅम्पियन मध्ये पहिलवान नव्हता का? पहिलवान आहे.
डब्ल्यू डब्ल्यू मध्ये नसतं तर काय झाले? अरे लगा बाण आमचं सांगितलंय, जिथं कमी तिथं आम्ही.
बर जना आता लागणंच चुकीचं आहे लागा. तुला काही समजावून सांगायचं सांगाय गेलं टांगाय नेते.
सरळ बोल, सरळ बोल, सरळ. हा जा जा, लय शानाच माहिती आहे आम्हाला. आम्ही परत आम्ही सगळं हेच करून बसलोय.
गावच्या उद्या गावच्या उद्यासा ना आमच्या ढसा ढसा.
अरे असू दे रे, असू दे, तुमच्या ढसढस असू दे रे, काय असं असू जा, बघतो आमचं आम्ही, जा.
बरोबर आहे की. मी कुठं काय म्हणलो तुला?
अरे अशी बोर्डिंग ए, अरे ठेव की फोन तो, का माणसं दिसून झाले तुला?
का फोन करतो तुला, थांब पाच मिनिटं. अहो माणसं दिसायचं काय पैलवान, काय नाही जरा फोन चालू होता हो.
मग अरे कुठनं चाललाय बोलून झालायस, मला माहिती की आशिक झालायस ती. कुठल्या पोरगी शंभर पोरगी प्रेमात पडलीस?
बघा पैलवान, तुम्हाला काय कळणार नाही, तुम्ही जरा शांत घ्या.
काय काय कळणार नाही तुला?
प्रेम बिम काय असते ती तुम्ही अजून केलं नाही.
जरा माझी हिस्ट्री जर सांगितली तर तुला याड लागेल, याड. कळलं का? आमच्या आज्यानं पाच, पंजानं चार आणि बाच तर काय हिस्ट्री विचारू नको तू.
होय होय,
एवढा अभ्यास केलाय आमच्या घरच्यांनी सगळा.
तुला तर माहित आहे ना बाची हिस्ट्री.
काय सांगायचं तुला, बाची हिस्ट्री आई विचारू बी नको तू.
नक्की काय हिस्ट्री अशी अशी काय हिस्ट्री आहे बाची?
हिस्ट्री काढू सुद्धा नको, आजारी पडशील आजारी. आठ दिवस जेवण जाणार नाही बिचारा. इकडे बशीत.
अरे ती जाऊ दे आम्या, तुला मी काय म्हणाली लगा गावात काय चाललंय, तुझं काय लक्ष आहे नाही गावात? कसलं पैलवान लगा,
म्हणजे म्हणजे गावात काय चालले, दुसरं काय चालू असते आता? रोज हाय तीच दिसतीच की समोर, दुसरं काय चालू आहे तेव्हा?
तसं नाही, जरा गावाकडे लक्ष असले म्हणलं. पैलवान आहे गावचं तुम्ही राव.
असू दे, पहिलवानाचा विषय नाही, पण पोरं नाही त्याची बोलून चालली आता आम्हाला, आम्ही काय सांगायचं?
आता राव मला बोलायला लावू नका. काय राव पैलवान बरोबर आहे का मला सांगा? स्वप्नील बाहेर राव दोन दिवस झाले पारावाला नाही ती.
बर
चौकात काय बोलला तुम्ही त्यासनी स्वप्नील बाबासनी?
कुणाला आम्ही काय बोललो नाही बाबा कुणाला, आम्ही कशाला कुणाला काय बोलती, आणि त्यांना बोलायला आमचा काय संबंध?
मर्दा मग माणसं लागा अशी तुटल्यावर कसं व्हायचं रे?
अरे
आपल्या गावचा विकास करते ते करू देत की लागा.
अरे पण तुटायचा विषय काय आहे मला एवढं सांग. मी असं काय बोललोय का त्यांना तुटायसारखं?
अरे असं नाही, आत्ताच सरपंच आहे ती बी करते ती कामं, पण भाऊनी पण आपल्यासाठी लय कामं केले ती.
काय ना बाबा, केल्यात करत्यात का? आता नोकऱ्या बिकऱ्या एवढ्या पेंडिंगला पडल्यात. परवा दिवशी एवढं सांगितलं गुणगान त्यांच्या समोर, त्यांच्या पोराला, त्यांच्या पोरापाशी एवढं बोललोय काय परवा दिवशी, एवढं
तुम्ही जाऊन सविस्तर भेटा आणि बोला की राव. उगं असं कसं असते माझ्या गाव, ती प्रतिष्ठित व्यक्ती आहे हो, त्यांना तुम्ही चार चौघात बोलल्यावर कसं होणार सांगा बरं?
एवढं बोलली परवा दिवशी त्यांच्या पोराला आम्ही, तरी जरा ते काहीतरी अंगावर घेऊन करायला पाहिजे होतं बाबा, असं काय असं सांगायला पाहिजे होतं आम्हाला.
मग तीच तुम्हाला म्हणतोय, परवा काय बोललाय काय कळण झाल्या.
बर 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 बर.
हो मामा काय, चला चला.
हा
तुम्ही लगा खरंच कुठं ह्याच्या म्हणजे ही नाही बघा तुम्हाला कसं काय चार चौकात काय बोलण्याची गोष्टी असते या कामाधंद्याच्या.
म्हणजे नाही म्हणजे ह्याचं काय ह्याचं काय बोलणं म्हणते तू याला.
असून ते चला आम्ही जातो आणि तुम्ही त्या प्रेमाच तेवढा काय नादात पडू नका.
चला प्रेमाय नव्हे तसली ती बंद करते.
नाही त्या आजा पंजा तुमचं तुम्हाला माहित आहे.
त्या कोगळ्या तोंडाच्या पुरगीच्या नादाला लागले बिन कामाच्या प्रेमाचा येडं सोडून वरती काय.
असू दे असू दे.
पैलवान राम राम.
राम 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 राम. काय काय आयला काय बी म्हणा बरं का. होय पहिलवानची कदर फक्त तुम्हाला एकट्याला आहे बघा, मनापासून सांगतो आपण, कारण लई दिवसापासून तुम्हाला बघतोय आम्ही. काय पहिलवान शेवट तुम्ही बोलत नाही, तुम्ही आपल्या मनात जागा भरवल्या खरं सांगतो. ओके आणि काय मग काय चाललंय, कुठे गेलता?
चा गेलो तर जरा गावी.
बर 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 कुठं सासरवाडीत दौरा असेल?
हा, सासूरवाडीत गेलो.
बर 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 बर. आणि काय मग आहे ना व्यवस्थित?
होय होय, तुमच्या आशीर्वादानं सगळं ठीकठाक आहे.
शेत शंभर टक्के असणार आशीर्वाद. शेती माती काय म्हणते काय?
काय बागा ही बऱ्या आहे त्या.
बर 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 ओके ओके.
काय निवांत थांबले बघा, काय लय दिवसात गावात आलतो त्यामुळे निवांत बसले.
ते नाही जरा स्वप्नील बाबा गावात जास्त चाललंय
काय
होय काका, लय उड्या मारायला
हा त्रास जरा देतोय ते, काहीतरी करायला लागतंय.
जरा शंभर टक्के लक्ष द्या जरा तुम्ही.
का असं बघत गेल रे?
कोणी काडे बिडे टाकले काय?
बहुतेक मला बी तसंच वाटायला लागली जरा.
नाही, आम्ही आपण कसं नेताकरांच्या मागणं फिरणं चुकीचं आहे. आपण मागं नाही पाहिजे, फिरायला नाही पाहिजे आपण मागं कोणाच्या.
राजकारणात बघा बाबा, काय पण कसं पण होत.
होय मला पण तसं वाटायला लागली आता, कारण का माहिती आहे का, ह्यात आपली बी कळण झाली आहेत आणि दुसऱ्याची बी कळण झाली आहेत. पाहुणं पै कोणच वळखाय मागं नाटाना.
हे आपल्या आपल्यातच भांडणं लागायला, त्यामुळे आपण यातनं जेम्स
होय
कसं आहे राजकारणात,
बॉन्डला आपण जाऊन सांगू.
होय बहुतेक जेम्स बॉन्डनच ते तसं केलं वाटतं.
राजकारणात जेवढं आपण राहील तेवढं विरोधक वाढणार आहेत.
होय होय, नाही राजकारणाचा काय उपयोग बी नाही. आपण यातनं काय माघार काढायचे ह्याच्यात.
शंभर टक्के.
नमस्कार मित्रांनो, AP PRODUCTION प्रस्तुत घेऊन येत आहोत एक नवी कोरी कहाणी ये येड्या. मित्रांनो, आम्ही खूप प्रयत्न करत आहोत तुमच्यापर्यंत आमचे सगळे भाग पोहोचवण्याचा. खूप चांगला प्रतिसाद दिला तुम्ही आतापर्यंत. इथून पुढे असाच प्रतिसाद देत राहा. आमच्या चॅनलला Like Kara, shear करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो,
आणि बेल आयकन वाजवायला विसरू नका. तरकाड्याच्या पिप्पाने वाजवायचे त्याच्या.
पिपाण्या वाजवणार आहे हो.
चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
बर कमेंट करायची म्हणजे करायची आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका मित्रांनो.